थांबा जरा, हा व्हिडिओ स्किप करू नका. कदाचित हा संदेश आज तुमच्यासाठीच असेल. आजकाल आयुष्यात सगळं असूनही मनात शांतता नाही. हसताना सुद्धा डोळ्यात एक वेदना असते. कोणी विचारत नाही खरंच कसं वाटतंय, म्हणून सगळं मनात साठवत बसतो. दिवस जातात, रात्र येते, पण चिंता कुठेच जात नाही. तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, घाबरू नकोस, तू एकटा नाहीस. तुझी प्रत्येक वेदना मला माहीत आहे. तू थकलास हे मला दिसतंय, पण हार मानू नकोस, कारण मी आहे तुझ्या पाठीशी. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला हा निव्वळ योगायोग नाही, हा स्वामींचा संकेत आहे. तुझी वेळ बदलणार आहे. जे अडकलं आहे ते सुटेल, जे हरवलं आहे ते परत मिळेल. फक्त मन शांत ठेव आणि विश्वास ठेव. मनातून एकच नाम घे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उरलेलं सगळं स्वामी पाहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.